नाही, याला आव्हान म्हणायची काही गरजच नाहीये. आव्हान याचा अर्थ आव्हान कुणाला असतंय की आव्हान आपण एक आव्हानाचा विषय कुठे करा, यांना आव्हानात्मक कुठलं काम जर असेल समोरच्या उमेदवाराचं त्याचं आव्हान वाटलं, मला याचं काही आव्हान वाटत नाही.
पाच वर्ष साडेपाच लाख मतं घेऊन कोणालाही ते भेटले नाही, कोणालाही त्यांनी विचारलं नाही, त्यांच्या सहकार्यालाही नाही विचारलं. त्यांनी जिल्हा परिषदमध्ये एवढे वर्ष काम केलेलं आहे, त्या काळामध्ये त्यांनी असं एक योजना सांगावी की जे त्यांच्या नावावर आहे किंवा त्याच्याबद्दल कौतुक होतं. आमच्याविषयी मतदारच बोलतो, आम्हाला बोलायची गरज नाही.
खरं तर प्रीतम मुंडे दहा वर्ष खासदार होतात, मग कसं काम होतं, तुम्ही समाधानी आहात का त्या कामांमुळे?
मी नाही, मी तर समाधानी नाहीच नाही, पण बीड जिल्ह्यातली कुणीही जनता समाधानी नाहीये.
आता लाट नसेल तरीही लाट आणि नाही लाट हा विषय नसतो. विषय असतो त्या उमेदवाराचं स्वतःचं योगदान त्या जिल्ह्याच्या विकासासाठी. आणि ही बीड जिल्ह्याची जनता अत्यंत सुज्ञ आहे. हा जिल्हा कोणाच्या हातात सुरक्षित राहील ही त्याला पूर्ण जाण आहे.
बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक जनतेला ह्या खासदारांचा बदल हवा आहे आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेला नवीन खासदार हवा आहे.
मिळून काय काम करणार आहे आणि किती जास्तीत जास्त मताधिक्य आम्ही घेणार आहोत. आणि आम्ही जवळपास पंधरा वीस दिवस झाले कामाला लागलो आहोत. त्यांचा प्रचार आज सुरू झाला असेल तर त्या हरकत नाही, त्यांनाही शुभेच्छा.
पत्नी आहे ज्योती मेटे, ते अपक्ष उमेदवारी भरणार आहे.
याच्याबद्दल मी टिप्पणी नाही करू शकत, पण मी असं कुठेतरी ऐकलं की त्या उमेदवारी अर्ज भरणार आहेत, तर त्या भरणार आहेत तर तो त्यांचा लोकशाहीचा अधिकार आहे. मी निवडणूक लढत असताना मी विचारांची निवडणूक लढते, जातीपाती धर्माची निवडणूक लढत नाही. त्यामुळे मी अशा गोष्टीवर टिप्पणी करणं अयोग्य.
तर मंडळी हे होते तर मंडळी हे होते बजरंग सोनवणे तसेच पंकजा मुंडे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे विरुद्ध ज्योती मेटे असा सामना रंगणार का अशा पद्धतीच्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. कारण ज्योती मेटे देखील अर्ज भरणार आहेत अशा आशयाच्या बातम्या आणि काही माहिती समोर येते आहे. तसा प्रश्न पत्रकारांनी पंकजा मुंडे यांना विचारला असता पंकजा मुंडे यांनी उत्तर दिलं की पं ज्योती मेटे ह्या जर का अर्ज भरणार असतील तर तो त्यांचा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि त्यांचं स्वागतच आहे. त्याचबरोबर बजरंग सोनवणे हे आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं पंकजा मुंडे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवत आहेत. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आपली उमेदवारी घोषित केलेली आहे आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात आता बजरंग सोनवणे हे उभे आहेत. तर मंडळी, बजरंग सोनवणे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की पंकजा मुंडे यांचं आव्हान तुम्हाला कसं वाटतं? त्या प्रश्नावरती उत्तर देत असताना बजरंग सोनवणे यांनी उत्तर दिलंय. ते म्हणाल्यात की त्यांचं काही कामच नाही आहे तर आव्हान तरी कसं असणार, त्यांचं कामच नाही म्हणून आव्हान पण नाही, अशा पद्धतीचं उत्तर बजरंग सोनवणे यांनी दिलेलं आहे. तर त्याच पद्धतीचा प्रश्न ज्या वेळेस पंकजा मुंडे यांना विचारण्यात आला की बजरंग सोनवणे म्हणतायत की त्यांचं काम नाहीये म्हणून त्यांचं आव्हान नाहीये, त्यावर उत्तर देत असताना पंकजा मुंडे यांनी खडे बोल सुनावलेले आहेत. त्या म्हणालेल्या आहेत की मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही पाच ते साडेपाच लाख मत घेतले आणि पाच साडेपाच लाख मतं घेऊन सुद्धा तुम्ही ना कुठल्या जनतेला भेटायला गेलात, ना तुमचा कुणासोबत संपर्क राहिला, ना तुम्ही साधं एखादं काम कुणाचं केलं की जनतेचं केलं. पाच लाख मतं घेऊन कुठलंही काम केलं नसल्याचा आरोप यावेळेस पंकजा मुंडे यांनी बजरंग सोनवणे यांच्यावरती लगावलेला आहे. मंडळी, आता लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आता आरोप प्रत्यारोप, वार प्रतिवार हे संपूर्ण maharashtra तच नाही तर देशभरात आपल्याला बघायला मिळतात. असंख्य वेगवेगळ्या पद्धतीनं उमेदवाऱ्या जाहीर होत आहेत, काहींची तिकीटं कापली जात आहेत, काहींना नव्याने उमेदवारी मिळतीये, कुणाचं खासदार होण्याचं स्वप्न भंगत आहे तर कुणी नवनिर्वाचित खासदार. आणि या लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव हा भारतामध्ये, maharashtra मध्ये आता सुरू झालेला आहे. या उत्सवात प्रचंड भारतीय मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. त्याचप्रमाणे maharashtra त देखील मतदार राजा हा या लोकशाहीच्या उत्साहात सा-, सहभागी झालेला आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवार, प्रतिउमेदवार, आरोप प्रत्यारोप हे सगळे आता सुरू झालेले आहेत. मराठवाडा ही अत्यंत महत्त्वाची ठिकाणं आहेत. मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलनाच्या निमित्ताने संपूर्ण राजकारण ढवळून काढलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या सगळ्याच निवडणुकांवरती या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यातच आता ओबीसी विरुद्ध मराठा अशा आशयाच्या बातम्या देखील येऊ लागलेल्या आहेत आणि त्यातच आता कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या उमेदवाराला कसा फटका बसणार आहे किंवा कशा पद्धतीनं त्यांना त्याचा फायदा होणार आहे याची वेगवेगळी समीक्षणं ही आता आपल्यापर्यंत पोहोचू लागलेली आहेत. त्यातच आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत आता पुन्हा एकदा बघायला मिळतीये. दोन हजार एकोणावीस लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांनी प्रचंड ताकदीने प्रीतम मुंडे यांना फाईट दिली होती. त्यांचा संघर्ष हा अत्यंत जोरदार राहिलेला होता, परंतु एक महत्त्वाचा दुवा यामध्ये आता सध्या बजरंग सोनवणे यांच्यासोबत नाही आहे, तो म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या स्वरूपाने आता युतीमध्ये आहेत आणि निश्चितच आपल्या बहिणीसाठी ते कशा पद्धतीची रणनीती आखतात आणि आपले अत्यंत जवळचे विश्वासू आणि मित्र यांच्या विरोधात ते लढतात का हे पाहणं देखील अत्यंत उत्सुकतेचं ठरणार आहे. तर राजकारणातल्या या राजकीय रणधुमाळीमध्ये कुणाचं पारडं जड होईल, कोण बीड लोकसभा मतदारसंघामधनं विजयी होईल, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.